नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सीवाल्यांनी आता ऐकून घ्या जरा की परवाना धारकानं जर आपल्या गाडीवर विना लायसन बिल्ल्याचा ड्रायव्हर ठेवला तर 10,000 रुपये फाईन आहे. आणि जर तुमची गाडी जर ती ब्लॉक झाली आणि ड्रायव्हरकडं लायसन नसेल तर 3 महिने ते 6 महिने लायसन सस्पेंड होणार. सस्पेंड, तुम्हाला गाडी चालवता येणार नाही. ते RTOवाले ब्लॉक करताना तुमचं लायसन जमा करून घेणार आणि 3 ते 6 महिन्याचं साठी ते सस्पेंड करणार. मग तुम्ही ड्रायव्हर कुठला बी ठेवा, पण लायसन बिल्ला पाहिजे, ड्रायव्हर तुमच्या ओळखीचा पाहिजे. जो ड्रायव्हर काही करेल, काही करून द्या, हा सगळा दंड परवाना धारकाच्या खात्यातनं भरायचा आहे, हे मात्र विसरू नका. जो कायदाच झालेला आहे. आणि लायसन सस्पेंड मात्र होणार, परवाना धारकाचं होणार. त्या ड्रायव्हरला तुमचं लायसन असून द्या नसून द्या, पण परवाना धारकानंच तो फाईन भरायचा आहे. आणि परवाना धारकाचं लायसन 3 महिने ते 6 महिन्यासाठी कॅन्सल होणार, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. भाडं नाकारलं आणि जर ते त्यांना RTOला ऑनलाईनला दिसलं तर त्या परवाना धारकाची गाडी ब्लॉक होणार आणि मग त्याचं लायसन परवाना धारकाचं 3 महिने अथवा 6 महिन्यासाठी ते सस्पेंड करणार, हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी भाडं नाकारू नका. आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा आणि मीटर चालू ठेवा आणि आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. आणि बरेचसेच वाहन मालक काय म्हणतायत की आता हे वर्ष झालं, पासिंग झालं, आमचे ते पेपर नसले तरी चालतात. पण तुमची 2 वर्षानं 3 वर्षानं सुद्धा केस निघते. जर तुमची त्या पिरियडची कागदपत्र सादर करावी लागतात, त्याच्यामुळं पेपर फेकू नका. तुमची 15 वर्षे गाडी चालणार आहे तर त्याच्या प्रत्येक वेळेला झेरॉक्स कॉप्या काढून ठेवा. तुमचं पासिंग संपलं तरी घरी एक फाईल करा, त्या फाईलमधली कागदं ठेवा, कारण तुमची ती केस काय लगच्या लगेच निघत नाही ब्लॉकची. आणि मग ते रिक्षा टॅक्सीवाले काय करतात, ह्यांचं ज्या टायमाला काम नडतं ना, पासिंगला वगैरे कुठलं काम होत नाही, मग त्या टायमाला ते चालू पेपर देतात. पण ज्यावेळी समजा जर तुम्हाला 1.5 वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी तुम्हाला फाईन मारला असेल आणि जर तुमच्या त्या तारखेचे पेपर ते मागतात, नाहीतर पेपर अपडेट नाहीत म्हणून सर्व फाईन बसतो. हे मात्र रिक्षा टॅक्सीवाल्यांनी विसरू नका. आणि आता पेपरच्या सुद्धा तुमचे पेपर प्रत्येक वर्षाचे पासिंग झाले की घरी त्याच्या एक एक छायांकित प्रत झेरॉक्स काढून ठेवा. ते पेपर 15 वर्षापर्यंत सांभाळला सरकारचं काम आणि 6 महिने थांब, कुठला तरी 2 वर्षाचा 4 वर्षाचा तुम्हाला फाईन लागतो आणि मग त्या टायमाला सांगतात त्यावेळेचे पेपर दाखवा. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा, भाडी नाकारू नका. आता गाड्या ब्लॉक व्हायला लागलेत आधुनिक तंत्रज्ञानावरती. आता RTOच्या सुद्धा गाड्या निघालेत ना, नवीन गाड्या मिळाल्यात, प्रत्येक गाडी स्पीड गन कॅमेरा वगैरे हे सर्व आधुनिक तंत्रज्ञान आहेत. आता RTOवाले सुद्धा कॅमेऱ्यातच ते शूटिंग करणार, फोटो काढणार आणि मग तो ऑनलाईनला दंड जुडत असतो. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे. हे मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.